बाळाच्या आत्या बघा कशा यायला लागल्यात बरं का, दोघी जणी. आणि किती वाजले त्या? पावणे तीन होय. इतक्या उशिरा बाळ चाललं आत्यांकडं आतापासूनच हो का.
बोल की आपण
आणि चार पाच वेळा फोन करून करून दमून गेलो ना, आता शिक आल्यात मग.
हो, तू कुठं आलाय?
किती काळजी ग बाई, उशिरापर्यंत थांबल्या होत्या मला जेवाय घेऊन यायसाठी.
काय आता सगळी पाहुणं जायची,
पोरगी राहत नाही रडती म्हणून
तुम्हीच राहिला जेवायचं. सगळी पाहुणं आपली जायची, ही करायची.
होतो का?
मग आता पाहुणं बोलायची, आत्या ही सगळं माम्या माम हे. मग आता म्हणलं मग ही करा,
हो का, मला जेवाय घेऊन आल्यात ग बाई दोघी दोघून.
सगळी वाट लावली मग आलो.
बर बर.
बरं वाडा काहीतरी वाडा.
<laughs> हा पॅकिंग करून. तर चला जेवण मी आताच केले, थोड्या वेळाने ही आले, आम्ही दोघ जण जेवू. आमची चिव पण आली. चिव दुसरा काढला होता बाळाने, तापलं होतं दोन तीन दिवस झालं होय.
हम्म मग काय इथं ती पाणी जात नाही का?
आणा नाही ते पाणी भाऊनी केले.
पोरीनी आल्यापासून गोटू मामाच्या कंपनीतल्या फरसाण्याला सुट्टीच नाही दिली.
अगं खाऊन दे ग, आम्हाला येताना
<laughs>
वाटतंय का?
उशीर झालता.
एक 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 खाता येते.
अगं
हे तोंडात आहे अजून.
नको बाया, आलं की रडत नाही तर.
चला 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 चला.
म्हणजे आत्ती तोंडात फरसाण आहे.
<laughs>
तोंडात फरसा नाही, थांब.
चिवी चिमीकडे जा.
चिवकड जा.
तोंडात फरसा नाही, थांब थांब थांब.
हा फरसा नाही.
मावाला नुसत्या पोरगी मिसळून जाती बरं का.
हा
हं?
काय म्हणले हो?
आमच्यासारखी नाजूक राहील ती.
<laughs>
मावाला नुसत्या पोरगी मिसळून जाती.
नको वाढू, नको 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 नको.
हो
चल आता
आता ओळखती का नाही काय माहिती, चिवकड गेली.
हळूच घे की बाया.
<laughs>
तिथं बाहुली सारखीच घेते तिला.
बाहुली नाही ती, खरोखर ती पोरगी या.
खालचं तसंच ठेवती वर धरती.
अजून जाम धरावं लागते ती लई भा उचाळ्या मारती.
<laughs> तर चला
आते आले, थांबा गडीभर तरी खेळू वावड्या.
नाही तिला बसू
आत्या आल्यात, थोडा वेळ ओळखायला लागतं आणि मग नंतर ना
बसा, मी लांब सरून बसती बाया.
अशी
हा
लांब गेले लांब.
चला ना ते.
लांब गेली मी, लांब.
लांब बस.
थांबा मा ही घ्या मोबाईल आणि चालू करा, मला कळत नाही त्यातलं. तर असू द्या, फरसाना खाती मामाच्या कंपनीतला पोरगी आल्यापासून.
अहो आम्हाला येताना लय उशीर झाला, पलीकडे जायचं परत घ्यायचं आणि ती घरी आणला होता ती आत्याने रात्रीच आणला होता.
पाणी ओतलं चालू केलं.
मी म्हटलं तुम्ही रात्रीच घेऊन जा पिशव्या, आम्हाला व्हायचा उशीर आणि कुठं कुठं बसायचं मागं.
हम्म हम्म तर बाय सगळ्यांना.
काय.